STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
काका, ज्यावेळेला प्रत्येक गोष्ट सर्वसामान्य कुटुंबातून आम्ही येत होतो, तर गेल्या दहा वर्षात एक सावली माझ्या मागे नेहमी उभा राहिली राहिली. थोडं तुम्ही भाविक होतो काका, की ती सावलीमध्ये मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा आदरणीय वैभवदादा रूपात एक एक अशी सावली माझ्या उभा राहिली की मला कधी कळलंच नाही की मंगेश हजारेचा मंगेश अण्णा कधी झाला, मंगेश अण्णाचा नगरसेवक मंगेश अण्णा कधी झाला आणि एक व्यावसायिक कधी झाला, हे मला काका कधी समजलंच नाही की दहा वर्षात मी कुठे गेलो. मीच नाही काका की ह्या मतदारसंघात तुम्हाला हजारो मंगेशांना येण्या दोन महिन्यात तुम्हाला दिसणार आहेत की त्या मंगेशांच्या जडणघडणीत वैभवदादाचा हात होता. आणि असं कमी कमी नेता असतात की त्या नेत्यांना वाटत असतं की आपलं कार्यकर्ते मोठं होत, पण मी अभिमानाने सांगेन दादा का काका की तो एकमेव नेता आहे की त्यानं प्रत्येक कार्यकर्त्याला मोठं करण्याचा प्रयत्न केला. ते एक वेळ असती संघट असतो. भाऊ दादा नेहमी सांगतात की मी एक म्हणजे माझं नशीब की मी तुमच्या पोटी जन्म घेतला, पण भाऊ थोडंसं लहान दोन्ही मोठा घास घेतो. मी अभिमानाने सांगेन की भाऊ तुम्हाला पण कुठं अभिमान आहे की तो मुलगा तुमच्या पोटात जन्माला आला. की दहा वर्षात त्या व्यक्तीने काय संघर्ष केलाय, काय भोगलंय का का ते जवळ मी ओळखतो, मी जाणतो त्या व्यक्तीला की संघर्ष काय असतो काका. त्या व्यक्तीने मला शिकवलं स्वाभिमानाने कसं जगायचं असतं, स्वाभिमानाने कसं उभं राहायचं असतं. ज्याला वेळ चांगली असती त्यावेळेला पाय जमिनीवर कसे ठेवायचे असतात आणि ज्याला वेळ खराब असती त्याला संघर्षानं संकटाच्या समोर कसं जायचं असतं. प्रत्येक गोष्टीत काका, प्रत्येक गोष्टीत ते म्हणतात का नाही की परिसासमोर परिसा शेजारी जर लोखंड जरी आलं तर तुझं सोनं होतं, आम्ही तर दगड होतो. अनेक जण काका ह्या मी मी एकटा म्हणेन का की आम्ही अतिशय एक अभिमानाने सांगतो, हजारो कार्यकर्त्यांना हजारो कार्यकर्त्यांचा तो एक आशास्थान आहे, एक एक हे आहे की हजारो कार्यकर्त्यांना एक मंगेशाच्या रूपात मी एक उदाहरण आहे की त्या माणसानं हात दिला आणि कुठल्या कुठे नेऊन ठेवलं.
सहकार काय असतो, तो कसा चालवायचा असतो, आणि सहकारामध्ये काम करताना आपल्यावरती विश्वास ठेवणाऱ्या ठेवीदार यांचा विश्वास कसा सार्थ ठेवला पाहिजे. हे पैसा येतोय हा ठेवीदाराचा आहे, दुसऱ्या कोणाचा तरी. आपण फक्त त्याचे एक ट्रस्टी म्हणून काम कसं करावं याचं मूर्तिमंत उदाहरण असणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सदाशिवभाऊ पाटील आणि भाऊंच्या बरोबरीनं या सहकार क्षेत्रामध्ये, या परिसरामध्ये अत्यंत कर्तव्यदक्षपणे काम करणारे आणि नेहमी आमच्या सर्व युवकांना मार्गदर्शक असणारे आदरणीय अशोकभाऊ गायकवाड, ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं आहे. थोडक्यातच मनोगत व्यक्त ज्यांनी केलं, परंतु त्यांची उपस्थिती आणि त्यांचं मार्गदर्शन आपल्या सर्वांसाठी महत्वाचं होतं. ते आमचे बंधुतुल्य मित्र आदरणीय हर्षवर्धन देशमुख साहेब, उपस्थित असलेले ॲडव्होकेट विठ्ठलराव साळुंखे, म्हणून उपस्थित असलेले सर्व मान्यवर, अनेक व्यापारी मंडळी इथं उपस्थित आहेत. या संचालक मंडळातील सर्व संचालक, त्यातल्या त्यात आमचे संस्थापक अध्यक्ष राहुल अण्णा, उपस्थित असलेले चेअरमन विवेकजी, निलेश मेत्रे, त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य, त्यांच्यावरती प्रेम करणारे, या संस्थेवरती प्रेम करणारे सर्व उपस्थित माता भगिनी आणि युवक मित्र हो. खरं तर मामा तुम्ही खरंच भाग्यवान आहे. म्हणजे तीन पिढ्याचं ऋणानुबंध आपले आज पुढच्या पिढीमध्ये सुद्धा ते संक्रमित होत आहेत. पिढ्यानपिढ्या तुम्ही आमच्या कुटुंबावरती प्रेम करताय आणि खरं तर ऍक्च्युली काका हा भावनेवरती ताबा ठेवून बोलण्याचा प्रसंग आहे. राहुल अण्णांना त्याच्या भाषणामध्ये संस्था संस्था कशी उभा केली, काय केलं पेक्षा मित्र कसा असावा, त्याचे मैत्री किती घट्ट असावी आणि महत्वाचं म्हणजे किती जरी आपण मोठं झालो तर आपण कुठून येतो, कुणी आपल्याला इथं आणलं याची जाणीव करून देण्यासंदर्भात फार चांगलं मनोगत व्यक्त केलं. तसं पाहिलं तर अण्णा मला तुझ्याकडून अपेक्षा नव्हती एवढं सुंदर चांगलं भाषण करशील, परंतु आता तू तयार झालायस, पक्का तयार झालाय आणि भावनेवरती ताबा ठेवून चांगलं भाषण तू केलंस, परंतु न कळत आमच्या सगळ्यांच्याच डोळ्यामध्ये पाणी उभा राहण्यासारखं तू बोललास आणि तू जे बोलत होता त्याच्यामध्ये कुठेही दिखाऊपणा नव्हता, कुठे नाटकीपणा नव्हता. तू या सगळ्यांबद्दल बोललास, म्हणजे आदरणीय काकांच्या बद्दल बोललास, आदरणीय दोन्ही भाऊंच्या बद्दल बोललास, हर्षवर्धन यांच्याबद्दल बोललास, जास्त माझ्यावरती बोललास. तर माझं कर्तव्य आहे की तुझे जे प्रेमाचे शब्द आहेत ते नक्की हृदयात साठवून भविष्य काळामध्ये या सगळ्या गोष्टी चांगल्या कशा होतील यासाठी आपण प्रयत्नशील नक्कीच राहूया. पुन्हा एकदा तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचल्यात, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सगळ्यांच्या बरोबर राहायचं अभिवचन मी देतो. काम करताना अण्णा जरा मागं पुढे होत असतं, जरा समजून घ्यायचं, म्हणजे काय सगळीच कामं होतात असं नाही, पण मागं पुढे होतं. पण मोठा भाऊ आहेस आहे की नाही, वयानं तर मोठा आहे नक्की, हा तर मोठा भाऊ म्हणून तू बरोबर राहावा, एक सल्लागार म्हणून बरोबर राहावा अशी अपेक्षा नक्कीच या निमित्तानं व्यक्त करतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.